नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध शेतीविषयक योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र अर्थात Farmer ID असणं आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या कृषी आणि शेतकरी विकास मंत्रालयाकडून ॲग्रीस्टॅक या डिजिटल उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासंदर्भात निर्णय घेतला गेला आहे. महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक अंतर्गत डिजिटल शेतकरी ओळखपत्रांसाठी नोंदणी करावी लागणार आहे. Farmer IDसाठी नोंदणी कुठं करायची, कोणती कागदपत्र असणं आवश्यक आहेत, शेतकऱ्यांना माहिती असणं आवश्यक आहेत, हे या व्हिडिओमध्ये आपण माहीत करून घेणार आहोत. आता बघूया Farmer IDसाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहे. केंद्र व राज्य सरकारकडून शेतीविषयक योजना चालवल्या जातात. या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. हे ओळखपत्र काढण्यासाठी आधार कार्ड, सातबारा उतारा गट क्रमांक, नमुना 8अ, मोबाईल क्रमांक आणि लाभार्थी शेतकरी नोंदणीवेळी उपस्थित असणे आवश्यक आहे. Farmer ID नोंदणी संदर्भात तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक आणि CSC केंद्र चालकांशी आपण संपर्क करू शकता. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना तसेच पीक कर्ज सुलभपणे मिळवण्यासाठी या ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे. जर शेतकऱ्यांनी Farmer ID काढलं नाही तर त्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी Farmer ID काढणं आवश्यक आहे. Farmer ID काढण्याची शेवटची तारीख ही दिनांक 30 एप्रिल 2025 आहे. त्यामुळे या महिन्याच्या शेवटी सर्वांनी Farmer ID काढून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की.